नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूरमधील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे यांचा एन्काऊंटर करण्यात आला आहे. पोलिसांवर हल्ला केल्यामुळे पोलिसांनी सेल्फ डिफेन्समुळे त्यांचा एन्काऊंटर केल्याचं सांगितलं जात आहे. या एन्काऊंटर वरून विरोधकांनी सरकारला घेरलं असून यामागे षडयंत्र असून प्रकरण दाबवण्यासाठी शिंदे यांची हत्या झाल्याचा आरोप होत आहे. अशातच शरद पवार यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. badlapur येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झालीच पाहिजे होती, परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्यांची कल्पनाही कुणाच्या मनाला शिवणार नाही, यासाठी कायद्याचा भाग घालण्यात शासन दुर्बल ठरलं असे भासते. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं आहे. ठाणे क्राईम ब्रांच युनिट 1 मध्ये अक्षय शिंदेवर गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करण्यासाठी ठाणे क्राईम ब्रांच तळोजा जेलमध्ये गेले होते. त्यानंतर त्याला बदलापूरला घेऊन जात असताना अक्षय शिंदे याने पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि 3 राऊंड फायर केले. यामधील एक गोळी IPS Nilesh More या पोलीस अधिकाऱ्याच्या पायाला लागली, तर इतर 2 राऊंड मिसफायर झाले. त्यानंतर सेल्फ डिफेन्ससाठी पोलीस अधिकाऱ्याने त्याला गोळ्या घातल्या. यामध्ये अक्षय शिंदे आणि जखमी पोलीस अधिकारी यांना कळवा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याला उपचारासाठी नेत असताना अक्षय याचा मृत्यू झाल्याचं समजतंय. पोलिसांवर गोळी झाडली, हवेत फायरिंग केली, त्यामुळे पोलिसांनी संरक्षणार्थ त्यांच्यावर गोळी झाडली. पोलिसांनी स्वसंरक्षणात गोळीबार केला, त्यामुळे आरोपीचा मृत्यू झाला आहे. त्याला डॉक्टर ऑफिशियली मृत घोषित करतील, पण माहितीनुसार त्यांचा मृत्यू झाल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.